ओके, तर सी आर आर आणि एस एल आर काय आहेत बघूयात. तर सी आर आर पहिल्यांदा की बँक जी आहे, समजा बँक आहे दहा, बऱ्याच लोकांचे शंभर रुपये मिळून शंभर रुपये आहेत बँकेत, तर काही मनी हा बँकेला हा रिझर्व ठेवावा लागतो. का? कारण की तुम्ही जर उद्या त्याच्या बँकेकडे पैसे मागायला लावले, बँकेने सगळेच मार्केटमध्ये गुंतवले किंवा लोन्स दिले, तर तुम्हाला लागतील तेव्हा बँक पैसे कसे देणार? सो काही मनी ठेवावा लागतो बँकेकडे, तर तो आहे सी आर आर. तो किती? तर आत्ता चार पर्सेंट. याच्यावर काही लिमिट आहे का? बँक याच्यावर काही लिमिट आहे का? तर नाही. आर बी आयने जर ठरवलं की नव्याण्णव रुपये ठेवायचा सी आर आर ठेवू शकते. ओके, त्यानंतर उदाहरणार्थ म्हणजे म्हणलं ना शंभर रुपये आहेत तर शहाण्णव रुपये आता बँक वापरू शकते लोनसाठी वगैरे, हे आर बी आयचं डिस्क्रिप्शन आहे. बट एस एल आर राहिलं की, तर एस एल आर काय आहे की बँकेच्या जे टोटल डिपॉझिट आहे त्याचे काही सेफ असेट्स, म्हणजे उद्या बँक बिंक बुडाली तर आर बी आय ठेवायला लावते, तर मग ते कुठल्या फॉर्ममध्ये? सी आर आर तर जर सी आर आर तर त्याचं काही नाही आहे, बट ह्या फॉर्ममध्ये तुम्ही एस एल आर ठेवू शकता. सी आर आर कॅशच ठेवावा लागतो, एस एल आर ह्या फॉर्ममध्ये ठेवू शकता. गव्हर्नमेंट बॉन्ड्स, गोल्ड, अदर काही सिक्युरिटीज असतील अप्रूव्ह गव्हर्नमेंटकडनं, आणि त्याची जास्तीत जास्त C S L R, C R R कसं किती ठेवू शकता. एस एल आरची लिमिट आहे ती चाळीस टक्के सेट केलेली. ओके, पुढे हे जे आपण डिफरन्सिएशन बघू वाटलंच तर एकदा, हे काय आहे की सी आर आर कॅशच पाहिजे, S L R government securities, bond किंवा गोल्डच्या स्वरूपात चालतो, हे लिक्विडिटी इन्शुअर करतो वगैरे वगैरे. त्यानंतर ओपन मार्केट ऑपरेशन काय आहेत बघूयात आपण आता. तर समजा एकच मिनटं द्या, फक्त इरेज करू द्या. हे गव्हर्नमेंट आहे. ओके, गव्हर्नमेंट स्वतः नोट छापतं का? म्हणजे आर बी आय स्वतः छापते का नोट? ते गव्हर्नमेंट सांगतं. ओके, गव्हर्नमेंटने सांगितले आर बी आयला नोट छापायला. ओके, सॉरी सिक्युरिटीज छापायला सांगितलं गव्हर्नमेंटने, आणि आर बी आयने त्या सिक्युरिटीज सेल केल्या इतर बँक्सना. आणि मग आता काय होईल की काही वेळानंतर इंटरेस्ट प्लस तो काही अमाऊंट असेल, सो गव्हर्नमेंट तो पण पे करेल. काय पे करेल? इंटरेस्ट आणि अमाऊंट पण बँक्सला परत, जो काही बॉन्डचा लिमिट आहे त्याच्यानंतर, किंवा जो गव्हर्नमेंट सिक्युरिटीचा लिमिट आहे त्याच्यानंतर. बरं, आता हे R B I security sell केव्हा करते? तर काय, आता समजा ही आर बी आय आहे आणि इकडे अदर बँक्स आहे. आता काय झालं, मार्केटमध्ये इन्फ्लेशन स्थिती आहे आणि पैसा भरपूर आहे मार्केटमध्ये. ओके, आर बी आयला घ्यायचा आहे पैसा उडून, मग आर बी आयने दिला सिक्युरिटीज आणि या बँक्सकडला पैसा घेतला इकडे उडून. ओके, मग काय करेल गव्हर्नमेंट? गव्हर्नमेंट सिक्युरिटीज ह्या सेल करेल की मार्केटमधला पैसा अब्झॉर्ब करायचा आहे. ओके, पुढे जाऊयात. आणि ज्यावेळेस समजा आता गव्हर्नमेंटला मार्केट सिक्युरिटीज ज्या आहेत तर त्या काय करायच्या, तर आत्तापर्यंत त्यांनी सेल केल्या, त्यांना आता विकत घ्यायच्या. का विकत घ्यायच्यात? तर गव्हर्नमेंट त्याच्यानंतर बँकना काय देईल, पैसा देईल ना, आणि मनी फ्लो वाढेल मार्केटमधला. Okay, simple. नंतर बँक्सचे टाईप बघूयात की बँक कुठल्या कुठल्या असतात. तर कमर्शियल बँक्स, त्यानंतर पग पब्लिक, त्याच्यामध्ये पब्लिक, प्रायव्हेट, फॉरेन बँक्स येतात. कॉपरेटिव्हमध्ये अर्बन येतात, स्टेट येतात, कॉपरेटिव्ह येतात आणि पी एस सीज येतात. शिवाय नॉन बँकिंगमध्ये A I F F A I F I. Okay, जसं नाबार्ड येतं त्याच्यामध्ये, एन एच बी येतं. हे खाली बघूयात काय आहे नेमकी. आता कॉर्पोरेट ज्या असतात त्या एका सेक्टरवर, जे सहकारी संस्था आपण ऐकतो ना, तर त्या सहकारी संस्था स्पेसिफिक सेक्टरवर जास्त फोकस करतात आणि कमर्शियल ज्या असतात तर त्या जास्त फोकस हा प्रॉफिटवर ठेवतात. जसं पब्लिक सेक्टर बँक आहे त्याच्यामध्ये, आणि पब्लिक सेक्टर बँक म्हणजे काय की ज्याच्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त शेअर हा गव्हर्नमेंटचा आहे. नंतर येतं प्रायव्हेट बँक आणि डिफरेन्शियल जसं लोकल एरिया बँक असतात तर त्या एक येतात. पुढे बघूयात की शेड्यूल बँक काय आहे. तर सेकंड शेड्यूलच्या सिम्पल सेकंड शेड्यूलमध्येच्या अंतर्गत त्या आल्यात. त्या पब्लिक आणि प्रायव्हेट दोन्ही असू शकतात. रिक्वायरमेंट काय मिनिमम त्याची की पाच लाख रुपये पाहिजे तो, प्लस गुड कंडक्ट, हे हे तर असणारच की आर बी आयसोबत good conduct, C R R maintain करा करायचा. आणि स्पेशल प्रिव्हिलेज मग त्यांना मिळतं की M S F. M S F काय म्हणजे शॉर्ट टर्ममध्ये तुम्हाला आता अर्जंटच पैसा पाहिजे दोन तीन दिवसासाठी, एका रात्रीसाठी, तर मग आर बी आय जास्त इंटरेस्ट घेऊन की बा घ्या भाई पैसा. ओके, आणि हे कशा अंतर्गत आहे तर कंपनीज ॲक्टच्या अंतर्गत या रजिस्टर होतात. आता ओके, तर रुरल बँक्स बघूयात काय असतात. आणि त्यामध्ये इथं PACS, okay, primary agriculture credit society, ह्या आर बी आय अंतर्गत येत नाहीत, ह्या स्टेट अंतर्गत येतात. त्यानंतर अर्बन बँक्स आहेत त्या आर बी आय रेग्युलेट करतं. पुढे ह्या ज्या पॅक्स आहेत तर त्या कॉपरेटिव्ह सोसायटी ॲक्ट अंतर्गत येतात आणि मी जे म्हटलं की स्टेट रेग्युलेट करते त्यांना.
आता डिफरन्शियल पॉईंट काय आहे की ज्या हे तुम्ही बघू शकता की ज्या कॉपरेटिव्ह बँक्स आणि कमर्शियल बँकमध्ये ह्या सहकारी संस्था आणि ज्या इतर कमर्शियल बँक आहेत, तर यांना कॉपरेटिव्ह बँक जे आहेत त्यांना पी एस एल नाही लागू होत. का? कारण की ऑलरेडी ते एका सेक्टरसाठी बनलेले आहेत, सो पी एस एलची त्यांना गरज नाही. ओके, तसं इकडे आहे कमर्शियलवाल्या बँक्सना. आणि हे बरंच दिलं आहे. मग C R R S L R दोघांना पण आहे. बेझल नॉर्म्स आहेत ते खाली बघूयात काय आहेत नेमकी, ते ते दोघांनाही ॲप्लिकेबल होतं. Loan, credit card, debit card दोघंही देऊ शकतात. ओके, हे आहेत क्रायटेरिया मेन्शन. आता आपण काय बघितलं की बँकिंग बघितलं, त्याच्यामध्ये कॉपरेटिव्ह आणि ज्या बाकीच्या कमर्शियल बँक्स आहेत. आता नॉन बँकिंग इन्स्टिट्यूट कुठले आहेत आणि ऑल इंडिया फायनान्स इन्स्टिट्यूशन कुठले आहेत ते बघूयात. तर एन बी एफ सीज काय आहेत? ओके, नावावरूनच कळते, नॉन बँकिंग, ज्या बँक नाहीत पण बँकसारखं का वर्क करतात, सिम्पल. तर these are financial institution that provide banking like service. Okay, तेच holding bank licence, bank licence hold न करता. ओके, याच्यामध्ये डेबिट कार्ड देता येतं का? नाही. बरं, त्याच्यानंतर डिपॉझिट एक अमाऊंट करता येईल का? नाही. Okay, C R R applicable नाही आहे. सो नो डिपॉझिटच एक हे तर बघितलंच आपण की डिपॉझिटच नाही करता येत म्हटल्यावर कार्ड, डेबिट कार्डचा विषयच नाही. जे डेली ट्रान्झॅक्शन आहे ते करता येत नाही. C R R, S L R not applicable, sorry S L R फक्त ॲप्लिकेबल आहे, सी आर आर नाही आहे. आणि डिमांड डिपॉझिट आहे म्हणजे कधी पैसा काढता येतो. मग याच्यात पॉईंटच नाही ना की तुम्ही काहीच क याचा याच्यात फरक काय मी सांगतो की आता डिमांड डिपॉझिट असते तुम्हाला कधी पैसा काढता येतो, पण non banking non financial institution आहेत त्याच्यामुळे काय होतं की एक स्पेसिफिक अमाऊंट आणि मग ते तुम्हाला जे इंटरेस्ट आहे तो पण जास्त येणार आहे असं. त्यामुळे मी जे म्हटलं ना की इझी लोन्स इझिली देणार आहेत. तर ऑल इंडिया फायनान्शियल इन्स्टिट्यूशन काय, तर ह्या स्पेशलाइज इन्स्टिट्यूशन आहेत स्पेसिफिक सेक्टर लाईक ॲग्रिकल्चर वगैरेसाठी, इन्फ्रास्ट्रक्चर, हाऊसिंग यांच्यासाठी. आता त्याच्यात पहिलं बघूयात आपण, उदाहरणार्थ नाबार्ड ही ॲग्रिकल्चर आणि रुरल डेव्हलपमेंटसाठी मुख्यतः आहे. हे माहिती आहे ना, रुरल म्हणजे ग्रामीण आणि अर्बन म्हणजे शहरी. ओके, त्यामुळे ॲग्रिकल्चर आणि रुरल डेव्हलपमेंटसाठी आहे. त्यानंतर हे इरिगेशन, रुरल इन्फ्रासाठी फंड हे करते.
पुढे सिडबी. सिडबी काय तर मायक्रो एम एस एम ईजला हे लोन देते, एम एस एम ई सेक्टर्सला जास्त. त्यानंतर एक्झिम बँक्स कुठल्या आहेत तर ज्या इम्पोर्ट एक्सपोर्ट वाढण्यावर जास्त फोकस करतात. एन एच बी काय हाऊसिंग सेक्टर्स आहेत, म्हणजे हाऊसिंग सेक्टरवर जास्त फोकस करतात यांना लोन प्रोव्हाइड करण्यामध्ये. त्यानंतर मग परत रेल्वेज जर फोकस करणार R I I R F Cs आहेत. ओके, याचे ऑब्जेक्टिव्ह आपण बघितलंच की infra, economic growth, financial gap की सेक्टरमधले ते भरण्यासाठी. ओके, आता फायनल हे मिसलेनियसमधला पार्ट राहिलेला आहे. ओके, तर पेमेंट जे डेली पेमेंट्स आहेत सेटलमेंट कसे होतात, एक तर फिजिकल म्हणजे कुठल्या चेक किंवा ड्राफ्टच्या स्वरूपात, किंवा मग ते electronic R T G S, N E F T आणि हे I am P S. तर हे काय आहे नेमकी, तर हे आर टी जी एस तर तुम्हाला माहितीच असेल की जास्त अमाऊंटचा मनी असेल तर तो ट्रान्झॅक्शनसाठी आर टी जी एस वापरतात. त्यानंतर R T G S sorry I M P S जो आहे तो डेली सेटलमेंटसाठी वापरतात. फक्त एन ई एफ टीला वेळ लागतो की एक दिवस, दोन दिवस, एक महिना, सो त्याचा एक कालावधी ठरलेला असतो. आर टी जी एस आणि I am P S मात्र लगेच त्यातनं पैसे ट्रान्सफर होतात. आता प्रॉब्लेम काय आहे बँकिंग सेक्टरमधला, एक म्हणजे नॉन परफॉर्मिंग असेट्स हा फार प्रॉब्लेम आहे. नॉन परफॉर्मिंग असेट काय की नव्वद दिवसाच्या आत जर त्या समजा लोनचा किंवा किंवा ते त्या रिलेटेड काही पेमेंट नाही झालं तर मग ते नॉन परफॉर्मिंग ॲसेटच्या अंडर येतं, त्यालाच आपण बॅड लोन्स म्हणतो. म्हणजे जसं नीरव मोदी, विजय माल्या, ओके, यांच्या लोन्सला नॉन परफॉर्मिंग असेट डिक्लेअर केलं. बेझल नॉर्म्स बघूयात. बेझल नॉर्म्स काय आहेत की बँकचे जे मनी सप्लाय आहे तर तो स्ट्रेंथन रेग्युलेशन करण्यासाठी, नीट राहण्यासाठी, त्यासोबतच असे बॅड लोन्स जो असेट आहे ते बॅड लोन्समध्ये कन्वर्ट होय नाही त्यासाठी काही नॉर्म्स आहेत, तर ते बेझल नॉर्म्स आहेत, हे इंटरनॅशनल नॉर्म्स आहेत. त्यानंतर कॅपिटल ॲडिक्वसी रेशो, तर how many bank have a capital, म्हणजे समजा की बँककडे जर बँक बुडाली तर बँककडे असं किती कॅपिटल आहे ज्याने ते तुम्हाला रिपेमेंट करू शकेल. ओके, पुढे बघूयात जो एक लास्टचा मिसलेनियसमधला पार्ट की रेपो रेट, हे वरती पण बघितलं होतं की समजा आर बी आय आहे तर आर बी आय इतर बँकेंना ज्या रेटने लोन देते सो ते झालं रेपो रेट. आणि ह्या बँक्स अगेन आर बी आयला ज्या बँक ज्या रेटने लोन देतात सो तो झाला उलटा रिव्हर्स रेपो रेट. आणि मग हा रेपो रेट वाढला का बँक पण त्यांचं आपल्याला देणाऱ्या लोनचा इंटरेस्ट वाढवते. मग एक सिम्पल सिस्टीम आहे की आता वाटलं इकॉनॉमीमध्ये आर बी आयला की पैसा भरपूर झाला आहे, पैसा जास्त झाला आहे म्हणजे हा ओढून घेतला पाहिजे, ओके, किंवा लोकांनी कमी खर्च केला पाहिजे. मग आर बी आय काय करेल? रेपो रेट वाढवेल. जसा R B I repo rate वाढवेल तसा बँक लोनचा रेट वाढवेल. मग जो माणूस म्हणत होता की आत्ता लोन घेऊ, तो म्हणेल जरा नंतर घेऊ लोन. सो याच्यामुळे मग मनी सप्लाय कमी होईल आणि आर बी आय मग रिव ज्यावेळी रेपो रेट कमी करेल तेव्हा बँक पण त्याचा इंटरेस्ट रेट कमी करेल आणि लोक जास्त लोन घेतील. मग अगेन इकॉनॉमीमध्ये मनी सप्लाय होईल. आता चॅप्टर फोर, फाय आणि सिक्स बघूयात. तर फोर काय? डिटर्मिनेशन, इन्कम आणि एम्प्लॉयमेंट. तर आपण ह्या चॅप्टरमध्ये काय बघणार आहोत, तर लोकांना इन्कम कसं नेमकी मिळतं आणि एम्प्लॉयमेंट दिलं आहे ना, सो एम्प्लॉयमेंटचे टाईप्स काय काय, ओके, ते पाहणार आहोत. आता स्लाइड खाली घेऊयात. तर मी ह्या काही नोट्स बनवल्यात, तर यातनं बघूयात आपण. सगळ्यात आधी दोन टाईपचे लोक असतात, ओके. तर ते म्हणजे काय, एक एम्प्लॉयर आणि दुसरा कन्झ्युमर. एम्प्लॉयर सॉरी प्रोड्युसर आणि कन्झ्युमर. तर प्रोड्युसर कोण? उत्पाददाता, जो एखाद्या गोष्टीचं उत्पादन करतो, आणि कन्झ्युम, जो त्याला कन्झ्युम करतो त्या गोष्टीचं, वस्तू किंवा सर्व्हिसचं, त्याला बोलतात कन्झ्युमर. मग हा कोण होईल? हा होईल एम्प्लॉयर, आणि तो तो काय करेल की एम्प्लॉईज ठेवेल, ओके, ज्यांना नोकरी देईल आणि त्यातनं इन्कम जनरेट होईल. तर एम्प्लॉय एम्प्लॉईजला काय देईल? पेमेंट देईल आणि त्यासोबतच लेबर मिळतील, मग त्यातनं पेमेंट मिळेल, ओके. तर ही अशी सायकल आहे. ॲग्रिगेट डिमांड्स काय असतं बघू. आता हे बरंच काय काय की स्पेसिफिक टाइम, स्पेसिफिक पैसा व्हॅल्यू, स्पेसिफिक इन्कम, हे जे आणि फायनल गुड्स आणि सर्व्हिसवर लोक किती पैसा वापरतील, plus consumer good, capital good आणि त्यातनं फक्त एक्सपोर्ट मायनस करायचं. म्हणजे काय, मला माहिती हे एवढं सगळं तर काही कळलं नसेल आणि लक्षात ठेवायची पण गरज नाही. तर ॲग्रिगेट डिमांडचा हा फॉर्म्युला आहे. कन्झम्पशन जे हाऊस होल्डकडनं कन्झम्पशन होतं, शिवाय गव्हर्नमेंट इन्कम, गव्हर्नमेंट हे इन्कम आणि एक्सपोर्ट मायनस इम्पोर्ट्स, ओके. आता हे कळण्यासाठी एक उदाहरण बघू. जसं कन्झम्पशन समजा पाच रुपयाचं कन्झम्पशन आहे एका हाऊस होल्डचं. त्यानंतर हे काय बघतोय आपण? ॲग्रिगेट डिमांड बघतोय. आय म्हणजे बिझनेस इन्व्हेस्टमेंट त्यांचं दोन रुपये. आता गव्हर्नमेंट स्पेंडिंग इथे तीन रुपये, ओके. आणि जे एक्सपोर्ट होत आहेत तर मग ते समजा दोन माय एक्सपोर्ट आणि हे इम्पोर्ट एक रुपये, सो एक रुपयाच्या वस्तू दुसऱ्या देशात विकल्या गेल्या.
पण दीड रुपयाच्या वस्तू स्वतःच्या देशातने विकत घेतल्या. हे दीड रुपये कसं येत आहे? ओके, म्हणजे ते कन्सिडर केलंय की हा जो एक्सपोर्ट आहे हा एक रुपया आणि दुसऱ्या देशाकडनं इम्पोर्ट केल्या म्हणजे तो आहे दीड रुपयाच्या, म्हणजे जास्त केला इम्पोर्ट आपण. ओके, इथं म्हणजे पाच अधिक दोन अधिक तीन आणि one minus one point five याचं उत्तर येतं नाईन पॉईंट फाय. तर हे सगळं ॲडिशन की एखाद्या याच्यात कन्झम्पशन किती आहे, इन्कम आणि गव्हर्नमेंटचं स्पेंडिंग, आणि यातनं जे बाहेरनं एक्सपोर्ट इम्पोर्ट होत आहे त्या गोष्टी मायनस केल्या, तर याला यालाच दुसरं नॅशनल इन्कम पण यालाच बोलून जातं, कारण की आपण नॅशनल इन्कमच काढलं ना इनडायरेक्टली की बाहेरच्यांचं इन्कम मायनस केलंय. ओके, याला नॅशनल इन्कम टाइमच बोलतात. So that is aggregate demand. हे फॉर्म्युला लक्षात ठेवा फक्त, ॲग्रिगेट डिमांड काय असतं याच्यासाठी, कुठला हा वाला ॲग्रिगेट डिमांड इक्वल टू. आता इन्फ्लेशन बघूयात. The rate at which price of goods आणि सर्व्हिस इन्क्रीजेस. अशा रेटला ज्यावेळी गुड्स आणि सर्व्हिसेसचं प्राइस हे कमी जास्त होईल. आता याचं डिटेलिंग आपण पुढे बघू. आता बघा, जसं की हे पण एक इन्फ्लेशनचं एक्झाम्पल झालं. एक्सचेंज रेट जर आपण बघितला, जसं मार्केटमध्ये समजा की मार्केटमध्ये रुपयाची जास्त व्हॅल्यू आहे. ओके, तर काय झालं की आता रुपयाची जास्त व्हॅल्यू होती, पण काय झालं की मार्केटमध्ये रुपया जास्त उपलब्ध झाला, जसा मनी जास्त उप आपला जो रुपया आहे तो जास्त अवेलेबल झाला, म्हणजे लोकांना गरज पड भा लागते का मनीची? नाही, बरोबर. जशी डिमांड म्हणजे गरज कमी झाली तशी मनीची व्हॅल्यू पण पडली. ओके, आणि आता त्याच्यानंतर दुसरी कंडिशन आहे की मार्केटमध्ये मनीच रुपयाचा सप्लाय कमी पण रुपयाची डिमांड जास्त आहे, म्हणजे लोकांना रुप दहा रुपयाच्या गोष्टी घ्यायच्यात रुपया देऊन, पण मार्केटमध्ये आठच रुपये, आठच रुपयाच्या आठ रुपये असं आहेत. तर मग काय झालं की रुपया इथं कमी पडतोय लोकांना दहा रुपयाच्या वस्तू घेण्यासाठी, मग काय होईल की रुपयाची डिमांड वाढेल मार्केटमध्ये. ओके, आता नेट एक्सपोर्ट काय दिलंय, आता आधी समजून घेऊ की इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट काय असतील. दुसऱ्या देशात जर तुम्ही आपल्या देशाच्या वस्तू पाठवल्या, विकल्या तर त्या एक्सपोर्ट होतो, आणि त्यांच्याकडनं आपल्या देशात वस्तू विकत घेतल्या तर तो त्या वस्तूंचा इम्पोर्ट होतो. मग काय केलं की एक्सपोर्टमधनं इम्पोर्ट मायनस केला का नेट इम्पोर्ट मिळून जाईल, एक्सपोर्ट मिळून जाईल तुम्हाला. आता एक्स ॲग्रिगेट, आता हे तर तुम्हाला माहितीच आहे एक्स आपल्या सगळ्यांना, तर एक्स म्हणजे आधीचं प्रिव्हियस. एक्स ॲग्रिगेट काय आहे तर प्रिव्हियस रेकॉर्डवरून अंदाज लावतात की ॲग्रिगेट डिमांड किती असेल. हे हे कशामध्ये बघतोय आपण, कळलं का तुम्हाला? हे डिमांड्समध्ये बघतोय. ओके, तर अँटी ॲग्रिगेट म्हणजे ह्या, आणि आता हे तुम्हाला याचा वापर काय, मेन्सचं उत्तर लिहिताना हा शब्द वापरा anti aggregate. Okay, by previous records how much aggregate demand, जे आत्तापर्यंतचे म्हणजे मागच्या चार पाच वर्षामध्ये किती कुठल्या गोष्टीला किती डिमांड आहे याच्यावरनं जे ॲग्रिगेट अंदाज काढतो, मग त्या काय होईल, ते ॲग्रिगेट डिमांड होईल. ओके, आणि एक्स पोस्ट डिमांड तर ते काय होईल की फ्युचरमध्ये काय प्रेडिक्शन आहे करणार आपण, सो त्याला बोलतात एक्स पोस्ट डिमांड. जसं आत्तापर्यंतच्या परिस्थितीवरून कुठल्या गोष्टींची डिमांड फ्युचरमध्ये वाढेल. ओके, आता कन्झम्पशन काय असतं? कन्झम्पशन एकतर असतं की आयदर इंटरमिजिएट लेवलचं असतं किंवा फायनल लेवलचं. पण त्याच्या आधी कन्झम्पशन काय असतं, जसं उदाहरणार्थ हा गहू बनला इथे, त्याच्यानंतर तो त्याचं पीठ बनलं आटा, आणि पुढे ते फॅक्टरीत गेलं. हां, आता त्या पिठापासून बिस्किटं बनली फॅक्टरीमध्ये, तर हे काय होईल, आणि ह्या फॅक्टरीमधनं आता आपल्या घरी आलं, दुकानात आलं, दुकानातनं आपण विकत घेतलं आणि आपण ती बिस्किटं खाल्ली. हे आपण काय केलं, गोष्टी कन्झ्युम केल्या, म्हणजे इथं ह्या लेवलला फायनल कन्झम्पशन झालं. बट हे जे पीठ याच्यापासून समजा गव्हापासून पीठ बनलं, हे पण एक गुड्सच वस्तूच झाली ना. सो हे इंटरमिजिएट लेवलला झालं की समजा तुम्ही हे पीठ दुकान डायरेक्ट पीठच विकत घेतलं आणि याचं कन्झम्पशन केलं, हे इंटर इंटरमिडिएट लेवलचं कन्झम्पशन झालं. ओके, त्यानंतर कन्झम्पशन हे डायरेक्टली इन्कमला प्रपोर्शनल आहे. म्हणजे काय, कन्झम्पशन वाढलं याचा अर्थ दर्शवतो की इन्कम वाढलं. म्हणजे तुमच्याकडं आज जर खिशात दहा रुपये आहेत तर समजा की एक रुपया अकरा रुपयाला पीठ आहे, तर तुम्ही म्हणाल की उद्या बघू, पण तुमच्या खिशातच वीस रुपये आहेत, तर तुम्ही काय कराल, ठीक आहे चला पीठ घेऊन टाकू आज आणि अजून वरच्या गोष्टी घेऊ. म्हणजे काय, इनडायरेक्टली तुम्ही जास्त गोष्टी कन्झ्युम करताय, म्हणजेच काय याचा अर्थ होतो की तुमचं इन्कम पण जास्त आहे. आता कन्झम्पशन कशा कशावर, म्हणजे कन्झम्पशन हे कशावर का अवलंबून असतं, कशा कशावर, इन्कम, मी जसं आता उदाहरण दिलं, फॅमिलीची समजा फॅमिलीची साईज काय की दहा माणसं आहेत, मग जास्त कन्झ्युम करतील. तुमच्याकडे पैसा किती आहे, पैसा असेल तर कन्झ्युम कराल ना गोष्टी. एज किती, म्हणजे एखादा समजा म्हातारा माणूस असेल तो यंगपेक्षा जीवनाच्या बाबतीत कमी कन्झ्युम करेल. आणि हे आता मी कशासाठी बघतोय, समजा की तुम्ही I S officer आहात आणि उद्या देशात लोक किती कन्झ्युम करतात हा डाटा आहे. ओके, हा तुम्हाला माहिती पाहिजे, ह्या दृष्टीने बघा त्याच्याकडे. पुढे ऑटोनॉमस कन्झम्पशन, की असं कन्झम्पशन की ज्याने काही फरक पडणार नाहीये, ते होणारच आहे. उदाहरणार्थ की तुम्हाला दहा किलो तांदूळ तुम्ही घरात येणारच आहे की तुमच्यातल्या तीन चार लोकांनी घरातल्या नाही कमवू द्या. ओके, पण ही गोष्ट बेसिक आहे की ती येणारच आहे. सो ते आहे जे कन्झम्पशन ठरलेलं आहे, ॲटोनॉमस कन्झम्पशन. पुढे इंड्यूस कन्झम्पशन, इंड्यूस कन्झम्पशन म्हणजे काय की कन्झम्पशन हे इन्कमनुसार चेंज होत जातं. म्हणजे एक दोन माणसं आहेत ए आणि बी, आता यांच्याकडे सेम नंबर ऑफ थिंग्स आहेत की गा सगळं झालं म्हणजे जेवण, अन्न, विस्तार, निवारा दोघांकडे पण आहे. पण ह्या बीने समजा कार कार घेतली, कार, सो हे कार घेणं कंपल्सरी होतं का नाही, तर हे त्याच्या इन्कमनुसार कन्झम्पशन करतोय तो. सो ते झालं इंड्यूस कन्झम्पशन.